Uran तालुक्यात जिल्हा परिषदेच्या काँग्रेसने दोन जागा महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवल्या होत्या. त्या दोन्ही जिंकून काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी करिश्मा केला आहे. जासई जिल्हा परिषदेच्या गटातून डॉक्टर मनीष पाटील, चिरनेरमधून ॲडव्होकेट अविनाश ठाकूर यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. यावेळी माजी आमदार मनोहर भोईर, उरणच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा भावना घाणेकर, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांनी विजयोत्सव साजरा केला. यावेळी महेंद्रशेठ घरत म्हणाले, महाविकास आघाडीचे उमेदवार बहुमतांनी निवडून आलेत. रायगडमध्ये कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीला सलाम. आज बॅरिस्टर अंतुले साहेब यांची जयंती आहे, त्यामुळे काँग्रेसने मारलेली बाजी कौतुकास्पद आहे. त्यामुळे अंतुले साहेब आणि दि. बा. पाटील साहेब यांना महाविकास आघाडीचा विजय समर्पित करत आहोत.